पूर्वा छान केलं. व्हायोलिन सहसा कोण प्ले करत नाही बाळ.
खरंच आहे, डिफिकल्ट आहे, डिफिकल्ट
नाही, खूप छान केलं.
हा, खूप डिफिकल्ट.
आहे, तेच बोलले मी, खूप डिफिकल्ट इन्स्ट्रुमेंट आहे.
हो ना, हो.
Well done, well done.
टाळा. कशी आवरली का ग शिल्पा?
हो मग, हो, आवरून आले बघ शिल्पाचं अजून आवर.
चल आमचा कार्यक्रम. दार एकदा चेक करा.
पहिल्यांदाच शिल्पाला साडी घातली होती, मी कधीच नाही घातली. सोनाला घातली होती साडी.
हो, नऊवारी.
बघ कशी घातली.
बघ कशी घातली, चांगलीच
हा, तू आली
ओके.
असेल अजून काय.
नाही, ती म्हटली मला त्या पार्लरपेक्षा तू चांगली घातली. मागच्या वेळेस घातलेली होती ना, उगाच कसं तरी आली म्हटली.
हो, मस्त मस्त.
आणि वेळ खूप, मी अगदी आले, तिला विचारले कधी आले, घालून रिकामी झाले, तिला बांगड्या घातले, हार सगळे घात.
पाऊस नाही बरं आज. पाऊस नाही तर पाऊस आला.
हा, तेच मी म्हणत होते. मी आली ना, मी म्हटलं सिल्कची साडी तर नेसली आहे काय.
मैत्रिणींचं असं होतं की छान छान आपण आवरलोय ना, एक रील झालीच पाहिजे. आणि माझं असं होतं की अरे काही गाणं आपण शोधलेलं नाही, प्रॅक्टिस नाही आणि अचानक म्हणजे नेहमी असं असतं आमचं की आवरलं ना एखादी रील बनवतोच, मजा येते. तुझं व्हायोलिन कुठे आहे? पूर्वाच्या परफॉर्मन्सला अजून वेळ आहे, ती नेहमीप्रमाणे छान असं व्हायोलिन प्ले करणार आहे आणि या वेळेत आम्ही मस्त अशी एक रील बनवू. पूर्वा अजिबात हसत नाही, नेहमी सिरियस असते.
फोटो थोडे मी पूजा करा.
मला काहीच माहित
ए थांब, स्टेप सांगा, स्टेप सांगा.
1 2 3, हे बघ असं 1 2 3 4, हां, एक पाय पुढे आणि असं 1 2 3 4, परत
हा थांब, एक पाय पुढं का? हा, किती वेळा? 1 2 3 4.
पूनम, गाडीचं पण येते थोडंसं, पुढे येऊ का मी खाली?
1 2 3 4 आणि मग असं
ये चालेल.
ही गाडी.
असं आणि असं.
नाही, नंतर उभं घ्यायचं तिकडे सरक ग, ती गाडी येते म्हणून.
हां, मग
हां,
हा थांबा. 1 2 3 4 1 2 3 4
2 3 4, 1 2 3 4, मग 1 2 आणि 3,
हां.
1 2 परत 3.
2 आणि 3. हां, आणि मग हे असं, हे बघ, हार असं घालतो, असं हार आहे बघ, हार असं घालतो, असं, हां, असं, हां, मग परत इकडे असं आणि परत 1 2 आणि 3.
हा पाय हाय. हा ओके, असा घेऊन. ठीक आहे, 2 टेक तर घ्यायला लागते.
हां, ठीक आहे.
गाणं लावा, माझ्यात व्हिडिओ सुरू आहे.
तुझे माझा फोन होता ना तुझ्या ह्याच्यात.
इथे बॅग आहे माझी.
त्याला सुरुवातीला बरंच म्युझिक
अशी ओढून लावते ना
हा, तिकडेच ओढावी वाटते मला वाटतं. हा, आणि मागून ओढ ना तिकडे, तिला मागून ओढ कशी, आम्हाला माहिती आहे कशी ओढायची.
बघ बरं, बघ बरं आता तरी ना.
हे कच्च्या बदामची स्टेप वाटते का?
15वा पूर्वाचा परफॉर्मन्स 15वा आहे. आम्ही आत्ता घरी जाऊन एक रील बनवून आलो ना क्विकली, विदाऊट प्रॅक्टिस, म्हणजे 2 मिनिटात प्रॅक्टिस असते. त्यामुळे तुम्ही जेव्हा रील बघाल ना तेव्हा आम्ही खूप प्रोफेशनली आठवडाभर प्रॅक्टिस करून करत नसतो. अगदी 5 मिनटं, 5 मिनटं पण नाही, अगदी 2 मिनटं आम्ही प्रॅक्टिस केली आहे आणि मग रील बनवली आहे.
Thank you.
India. No other countries in this world is better than my country, India.
आहे आहे.
Thank you. It was really wonderful. Thank you.
पूर्वा छान केलं. व्हायोलिन सहसा कोण प्ले करत नाही बाळ.
खरंच आहे, डिफिकल्ट आहे, डिफिकल्ट आहे, तेच बोलले मी, खूप डिफिकल्ट इन्स्ट्रुमेंट आहे.
हा, खूप डिफिकल्ट. हो ना, हो.
Well done, well done.
धन्यवाद, धन्यवाद.
Poonam's friends are already like they acknowledge music.
Mother.
Okay.
चला तर आजचा डिनरचा मेनू काय आहे तो पटकन दाखवते. फ्राईड राईस आहे, त्याच्यानंतर मंचुरियन आहे, नूडल्स आहेत. वाव, मुलांना आवडणाऱ्या गोष्टी आणि मोठेसुद्धा खूप एन्जॉय करतात. मी म्हणाले तसं प्रत्येक दिवशी वेगळा मेनू. तर पहिल्यांदा मुलांना जेवायला देते आहे. एकदा त्यांचं डिनर झालं की मग मी रिलॅक्स होऊन जाते आणि माझं डिनर म्हणाल तर अगदी निवांत फ्रेंड्सबरोबर करेन. सगळ्यांबरोबर एकत्र बसून मस्त एन्जॉय करत डिनर करण्याची मजा ना काय वेगळीच असते. वर्षातून एकदा म्हणजे असा योग येत असतो, गणपती बाप्पा आल्यानंतर 5 दिवस आमची खूप धमाल असते. आणि कमेंट्सही आली होती की पूनम, आता गणपती बाप्पा जाऊन बरेच दिवस झाले आणि तू आत्ता व्हिडिओ टाकतीयस का? खरं सांगू का, हे 10 दिवस मी खूप छान पद्धतीनं एन्जॉय करते आणि बिलकुल वेळच मिळत नाही आहे मला की बसून व्हिडिओ एडिट करावा आणि पोस्ट करावा. बराच वेळ लागतो ना याच्यामध्ये. त्यामुळं सकाळचं घरचं काम असतं, पूजा आरती असते, संध्याकाळची पूजा आरती असते, नैवेद्य वगैरे असतो.
घरी लोकं येतात जातात, हळदी कुंकू असतं, येण्या जाणाऱ्या लोकांचं खाणं पिणं, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी कराव्या लागतात. लोकांना भेटत असते, लोकं आपल्या घरी येत असतात. यामध्ये मी कसा व्हिडिओ तयार करणार नाही का? त्यामुळं म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टी छान पद्धतीनं एन्जॉय कराव्या आणि त्यानंतर निवांत वेळ मिळाला ना हळूहळू व्हिडिओ एडिट करून पोस्ट करावे. I know थोडासा उशीर झाला की थोडंसं बोरिंग होतात व्हिडिओ आणि पण काय करणार नाही का? सकाळ कधी होती आहे, संध्याकाळ कधी होती आहे, काही समजत नाही आहे. इतके पटपट दिवस चाललेले आहेत ना. आणि म्हटलं की आपल्याला ज्या गोष्टीत आवड आहे ना ती गोष्ट आधी करावी. आणि तुम्हा सर्वांना माहितीच आहे आणि बऱ्याच व्हिडिओमध्ये मी म्हणाले होते की यूट्यूब चॅनल ही माझी सेकंड प्रायोरिटी आहे. पहिला घर, मुलं आणि माझे सणवार व्यवस्थित साजरे करणे आणि त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी, मजा मस्ती धमाल. त्यामुळं थोडासा व्हिडिओना उशीर होईल, I know थोडंसं बोर वाटेल तुम्हाला, पण काही लोकं व्हिडिओची वाट बघतात ना, त्यांच्यासाठी मी सगळे व्हिडिओ थोडे थोडे का असे ना म्हणजे शूट केले होते आणि वेळ मिळेल तसे पोस्टसुद्धा करेन. मुलांचं डिनर झालं आहे आणि आता 9:15 वाजलेत, तर त्यांना घरी ड्रॉप करते आणि मग मी डिनर करते. मैत्रिणी थांबलेत ना त्यांच्याबरोबर, म्हणजे ते थोडा वेळ टीव्ही बघतील, झोपतील. हां, छान केलंस बाळा, गुड जॉब. ओके, झोपणार नाही, अभ्यास करणार आहे. म्हणजे पहिली आई असेल मुलांना झोपा म्हणते, ती म्हणते अभ्यास करते. कमॉन स्वीटे, ये ये लवकर, मॉस्किटो जातात घरात. Come on come on come on come on come on, सावकाश. मस्त डिनर आणि गाण्याचा आस्वाद आम्ही घेतोय, म्हणजे दोन्ही आस्वाद घेतोय. जी मंदिर दाखवते म्हणतील सगळे. चला, तुम्ही म्हणाल पूनम काय रोज मंदिरामध्ये घेऊन येते, काय होतं आम्ही डिनर करतो आणि त्यानंतर थोडंसं वॉक केलं की फ्रेश वाटतं ना ग.
हो.
चला, गणपती बाप्पा मोरया. बंद आहे. नंतर सगळे म्हणजे आता गणेश, आता 10 दिवस आहेत ना गणपतीचे, म्हणून उशिरापर्यंत ओपन आहे. म्हणजे जवळपास आता 10:45 वाजलेत आणि ओपन आहे मंदिर, पण 10ला सगळं लाईटी वगैरे बंद करतात ते. देवांना खूप सुंदर असं सजवलंय, त्यांना घातलेली वस्त्र तर मला खूप म्हणजे खूप आवडली. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर मी इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.